अब की बार भाजप तडीपार हे जे उद्धव ठाकरे म्हणतात, अब की बार भाजप महाराष्ट्रातूनच हद्दपार जे संजय राऊत म्हणतात किंवा उद्धव ठाकरे म्हणतात तेच पूर्ण सत्य. महागाईनं लोक त्रस्त आहेत, बेरोजगारीनं लोक त्रस्त आहेत, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या छळाला नेते आणि लोक सुद्धा वैतागलेले आहेत. कुणालाही घाणेरडं राजकारण आवडत नाही, कुणीही संविधानाच्या विरोधात सहन करू शकत नाही, कुणीही संविधान बदलण्याची भाषा जे जे निष्ठावंतांना जे काही बाजूला सरकवलं ते काल नड्डा साहेबांच्या वक्तव्यापर्यंत की आम्हाला RSS ची गरज नाही, आम्ही आता स्वयंभू झालो आहोत. याचा अर्थ तुम्ही आता आमच्यात लुडबुड करायची गरज. अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार म्हणून नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, भाजपने जो काही प्रचार केला संपूर्ण देशामध्ये, त्याला जबरदस्त झटका बसण्याची शक्यता माझ्या मते नाकारता येणार नाही. आणि कदाचित नरेंद्र मोदी साहेब हे अचानक जूनच्या पहिल्या आठवड्यात राजीनामा देऊ शकतात, यापेक्षा दुसरी ब्रेकिंग न्यूज काहीच असू शकत नाही. कारण लोकांमधला असंतोष असेल, काँग्रेसची बांधणी असेल, इंडिया आघाडीचं नेटवर्क असेल किंवा महाविकास आघाडीतलं महाराष्ट्रातलं काम असेल, या सगळ्याची जमेची बाजू ही भाजपसाठी आणि त्यांच्या युतीसाठी एक जबरदस्त झटका सुद्धा असू शकतो. आणि तो झटका माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना राजीनाम्या देईपर्यंत येऊन ठेपू शकतो, हे उद्याचं वास्तव आहे. आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सगळ्यांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 48 जागापैकी 45 जागा भाजपला पाहिजेत. मग दुसरी मदार उत्तर प्रदेशवर आहे, तिसरी मदार जिथं जिथं भाजपची सत्ता आहे त्या त्या राज्यांमध्ये आहे. संपूर्ण देशातून फक्त भाजपला 375 क्रॉस करण्याचं त्यांचा संकल्प आहे. आणि मग त्यांच्या युतीचे जे सहयोगी पक्ष आहेत त्यांच्या मिळून त्या ठिकाणी वरच्या 25 अर्थात 400 पार करण्याचं त्यांचं स्वप्न आहे. परंतु ते स्वप्न धुळीस मिळतं की काय अशी कुजबूज महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लोकांमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. महागाईनं लोक त्रस्त आहेत, बेरोजगारीनं लोक त्रस्त आहेत, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या छळाला नेते आणि लोक सुद्धा वैतागलेले आहेत. कुणालाही घाणेरडं राजकारण आवडत नाही, कुणीही संविधानाच्या विरोधात सहन करू शकत नाही, कुणीही संविधान बदलण्याची भाषा जे जे करतात त्यांचं वक्तव्य सुद्धा ऐकू शकत नाहीत.
प्रत्येक जण या देशाला समतेच्या बाजूने ओढण्याचा प्रयत्न करतोय, पण सत्ताधारी मात्र विषमतेच्या वाटेने चालण्याचा प्रयत्न करतायत. जातीवाद, धर्मवाद हीच मोदी साहेबांच्या राजकारणाची स्ट्रॅटर्जी आहे असं भाजप प्लांट करतंय. हिंदू राष्ट्र करण्याच्या स्वप्नामध्ये भाजप कधी इथल्या सर्वसामान्यांना विसरत गेला हे सुद्धा वेगळ्या पद्धतीनं सांगायची गरज नाही. म्हणून लोक या सगळ्यांना पर्याय देण्यासाठी, मोदी साहेबांना पर्याय देण्यासाठी आणि महाराष्ट्रासह भारतात परिवर्तन करण्यासाठी, सत्ता परिवर्तन करण्यासाठी, मोदीशाहीच्या झोकडातून भारताला बाजूला काढण्यासाठी कदाचित 200 पार सुद्धा भाजप जाईल की नाही शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्राचंच उदाहरण घ्या, 15 ते 18, जास्तीत जास्त 20 जागा भाजप आणि त्यांच्या सहकारी युती नावाच्या त्या पार्ट्यांना 20 जागा मिळाल्या तरी खूप झालं. आता हीच परिस्थिती जर उर्वरित महाराष्ट्रामध्ये जी मोदींना पाहायला मिळत असेल ती जर देशामध्ये पाहायला मिळत असेल तर भाजप हे 200 पार सुद्धा करू शकणार नाही. आणि त्याची नैतिक जबाबदारी म्हणून जर कदाचित नरेंद्र मोदींनी निकाल लागलेल्या क्षणालाच म्हणजे 4 जूनला जर प्रधानमंत्री पदाचा राजीनामा दिला तर वेगळं वाटायला नको. त्याचं कारण सुद्धा असंच आहे, कारण जी स्वप्न भाजपच्या कार्यकर्त्यांना मोदी साहेबांनी दाखवलीत, जी स्वप्न खोटं बोल पण रेटून बोलण्याची महाराष्ट्रासह देशाच्या सभांमध्ये गाजली गेलीत, त्या कुठल्याही सभांमध्ये महागाईवर, बेरोजगारीवर, नोकर भरतीवर, लोकांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नावर चकार शब्द त्या ठिकाणी काढलेला नाही. लोकांना अजिबात आवडलेला नाही. ईडी असेल किंवा इतर केंद्रीय एजन्सीज असतील त्या कशा पद्धतीनं छळतात आणि त्यांचा नंगा नाच कसा महाराष्ट्रासह देशात सुरू आहे, सगळे नेते कसे घाबरून वागतायत हे वेगळ्या पद्धतीनं सांगायची गरज नाही. आता याला सर्वसामान्य जनता सुद्धा अत्यंत वैतागलेली आहे. म्हणून अब की बार भाजप तडीपार हे जे उद्धव ठाकरे म्हणतात, अब की बार भाजप महाराष्ट्रातूनच हद्दपार जे संजय राऊत म्हणतात किंवा उद्धव ठाकरे म्हणतात, तेच पूर्ण सत्य कदाचित लोकांनी बटन दाबण्याच्या प्रक्रियेमधून निवडणूक निकालापर्यंत त्या ठिकाणी पोहोचतंय. म्हणून मला असं वाटतं, कारण काही दिल्लीतले पत्रकार, काही सिनियर जर्नलिस्ट हे आता चर्चा करतायत, प्रत्येकांची सोर्सेस आहेत आणि त्या सोर्सेस मधून त्यांची जी काही चर्चा आहे, देशातला कल त्यांच्या जो काही लक्षात येतोय, त्यांचं असं म्हणणं आहे की भाजप किंवा त्यांची सगळी NDA team ही कदाचित 200 225च्या पुढे जाऊ शकणार नाही. मग त्याची नैतिक जबाबदारी कोणाची? आणि मग जर 75 वर्ष पूर्ण होत असतील आणि मग आता जो काही उमेदवार नवीन तयार करायचा आहे त्याला पुढच्या 5 वर्षामध्ये या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात जर काम करायचं असेल तर मग नैतिक जबाबदारी स्वीकारून कदाचित मोदी साहेबांना राजीनामा द्यावा लागेल. आणि हे असं होणार आहे. आणि हा पराजय हा सगळ्यात मोठा पराजय असेल, हा पराभव जिवारी लागणार असेल आणि ही हार मोदींना सहन होणारी नसेल. कारण भाजपच्या कार्यकर्त्यांनी, ओरिजिनल लोकांनी जी स्वप्न बघितली, दुसऱ्या पक्षातून ओढून ताणून आणणाऱ्यांनी ती ताब्यात घेतली आणि निष्ठावंतांना जे काही बाजूला सरकवलं ते काल नड्डा साहेबांच्या वक्तव्यापर्यंत की आम्हाला RSS ची गरज नाही, आम्ही आता स्वयंभू झालो आहोत. याचा अर्थ तुम्ही आता आमच्यात लुडबुड करायची गरज नाही, हा सुद्धा इशारा कदाचित तो RSSच्या सुद्धा जिवारी लागलेला असावा. आणि मग ह्या दोघांना, RSS असेल किंवा भाजपले मधले जी काही जुनी जाणती नेते आहेत, दोन लोक अजिबात आवरत नाहीत, मनमानी करतात. आणि मग यांना एकच पर्याय आहे की इंडिया आघाडी असेल किंवा काँग्रेस असेल, यांनाच परत सत्तेमध्ये बसवायचं आणि मग यांना जे काही नामहरण करायचंय ते ह्यांच्याकडून मग ते सगळं करून घ्यायचं. कदाचित अशाच पद्धतीनं षडयंत्र असावं असं सुद्धा नाकारता येत नाही. आणि मी जरी हे सगळं तुमच्या समोर मांडत असलो, मोदी साहेब प्रधानमंत्री पदाचा राजीनामा देऊ शकतात असं जरी म्हणत असलो तरीही पत्रकारांमध्ये देश पातळीवर सुरू असलेली कुजबूज आता लोकांच्या कानापर्यंत पोहोचते आणि कदाचित तेच जर सत्य असेल तर ते भाजपच्या लोकांच्या कानापर्यंत पण पोहोचलं पाहिजे किंवा पोहोचलं असेल, म्हणून ही चर्चा आपल्यापर्यंत येते, ही गोष्ट नाकारता येणार नाही. तरी परंतु लोकांची जी म्हणजे वादळापूर्वीची शांतता आहे, लोकांना जो बदल हवा आहे, लोकांनी जे सगळ्या निवडणुका लोकसभेच्या ताब्यात घेतल्यात आणि आम्हाला आता स्पष्ट या मोदी सरकारला, केंद्र सरकारला आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आमच्यासाठी सरकारने काहीच केलं नाही, फक्त जुमलेबाजी, 10 वर्षात 2-4 मोठे प्रोजेक्ट, याच्या व्यतिरिक्त काही नाही. तू बडा न बै बडा अशा पद्धतीनं सगळं राजकारण फिरवलं गेलं, म्हणून त्याचं प्रायश्चित राजीनामा देऊन होईल की काय असं येत्या 4 जूनला त्या ठिकाणी घडेल. आता ते घडतं न घडणार किंवा ही फक्त पत्रकारांच्या मनातली खदखद आहे, त्यांचा जो काही सोर्सेस कडून आलेला रिपोर्ट असेल किंवा तुमच्या माझ्या मनातली इच्छा असेल ते आपल्याला लवकरच कळेल. पण भाजपची पिछेहाट ही लोकसभेच्या 2024च्या निवडणुकांमध्ये 100% ठरलेली आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.